The Daily Update News.
मुख्यमंत्री व पालकमंत्र्यांना थेट सवाल, D P D C निधी लुटीचे जबाबदार डॉक्टर अधिकाऱ्यांवर कारवाई करा. अकरा ऑगस्टपासून आमरण उपोषण, मंगेश भगत यांचा इशारा. यवतमाळ D P D सीचा म्हणजेच जिल्हा नियोजन समिती निधी आणि शासनाचे कोटींचे अनुदान हे रुग्णांसाठी असताना तो लुटणाऱ्या डॉक्टर व अधिकाऱ्यांवर तात्काळ फौजदारी कारवाई करण्याची मागणी मागणी करत उमरसरा येथील मंगेश भगत यांनी मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांना खुले आवाहन दिले आहे. या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. त्यांनी आरोप यावेळी करण्यात आले आहे की चुकीची शस्त्रक्रिया व खोटा अहवाल अधिष्ठाता डॉक्टर गिरीश जतकर व संबंधित डॉक्टरांनी केलेल्या चुकीच्या शस्त्रक्रियेमुळे उपोषणकर्त्यांचे पाय निकामी झाले. या प्रकरणात कलम चौतीस अंतर्गत चुकीचा अहवाल देऊन अन्याय केल्याचा आरोप, संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तसेच ब्लड बँक नूतनीकरणातील एक कोटी पन्नास लाखांचा भ्रष्टाचार, टेंडर प्रक्रियेत दर बदल, तांत्रिक व प्रशासकीय मान्यतेतील अनियमितता, पी डब्ल्यू डी कडून नाहर नाहरकत प्रमाणपत्राशिवाय प्रस्ताव सादर केल्याचा आरोप, जबाबदार अधिकारी डॉक्टर गिरीश जतकर, प्रशासकीय अधिकारी संतोष जिंगे, विकृतीशास्त्र विभागाचे विलास येडशीकर यांना त्वरित निलंबित करून एस I T मार्फत चौकशी व फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी. ऑन ड्युटी असताना खाजगी हॉस्पिटल चालवणारे डॉक्टर, शासकीय नोकरीत असूनही खाजगी रुग्णालये चालविणाऱ्या डॉक्टर शेख शब्बीर उर्फ Pashu, doctor Amol Deshpande, doctor Swapnil Madankar, doctor Vijay Pote, doctor Swapnil Shinde यांची तातडीने बदली करून त्यांच्या जागी निवासी डॉक्टर नेमण्याची मागणी. शासनाच्या योजनेतील खोटे क्लेम व लाखोंचा गैरव्यवहार, गरीब गरजूंना मिळणाऱ्या लाभाच्या योजनांमध्ये खोटे क्लेम दाखवून बँक ऑफ महाराष्ट्र उमरसरा शाखेत लाखोंचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप, संबंधित अधिकारी व अधिष्ठात्यांना निलंबित करून सखोल चौकशीची मागणी केली असून या बाबींवर चौकशी न झाल्यास आमरण उपोषण दिनांक अकरा ऑगस्टपासून सुरू करण्याचा इशारा मंगेश भगत यांनी दिला. जनतेच्या पैशाची लूट थांबवा, मंगेश भगत. मंगेश भगत यांनी सांगितले की D P D सीचा निधी हा जनतेचा पैसा आहे, तो रुग्णांच्या उपचारासाठी खर्च व्हायला हवा, पण तो लुटारू डॉक्टर आणि अधिकाऱ्यांच्या खिशात जात आहे. आम्ही शांत बसणार नाही. मागण्या मान्य न झाल्यास अकरा ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू करणार. या गंभीर आरोपांवर जिल्ह्यातील आरोग्य प्रशासन व शासनाची भूमिका काय असेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
दादा, नाव सांगा.
मी मंगेश उत्तमराव भगत, राहणार उमरसरा.
मी वसंतराव नाईक वैद्यकीय वैद्य वैद्यकीय महाविद्यालयासमोर आमरण उपोषणाला दिनांक अकरा ऑगस्टपासून बसलेलो आहो. माझी माझ्यावर जो अन्याय झाला त्या संदर्भात माझी माननीय मुख्यमंत्री व पालकमंत्री यांना मागणी आहे माझी की चुकीच्या शस्त्रक्रियेमुळे वैद्यकीय महाविद्यालय यांच्या हलगर्जीपणामुळे माझ्या चुकीच्या शस्त्रक्रियेमुळे माझ्या माझा पाय निकामी झाला आहे. त्या संदर्भात मी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुद्धा आमरण उपोषणाला बसलो होतो. आमरण उपोषणाला अधिष्ठाता गिरीश जतकर यांनी आश्वासन दिल्यानंतर ते उपोषण सोडलं, पण आज नऊ महिने होऊन सुद्धा त्यांनी माझ्यावर कोणत्याही प्रकारचं मला अं, सेवा न देता मला तुझ्याच्यानं जे होते ते करून घे, तू कोर्टात जा, कोर्टामध्ये गेल्यानंतर न्यायालय आमच्याच शासकीय अहवालानुसार निर्णय देतात अशी मला धमकी देऊन मला माझ्यावर डबल उपोष आमरण उपोषणाला बसण्याची पाळी त्यांनी आणली आहे. करिता माझी आज माननीय मुख्यमंत्री व पालकमंत्री यांना ही मागणी आहे की जो हा या ठिकाणी जो चाललेला भोंगळ कारभार आहे त्या कारभाराची उच्चस्तरीय चौकशी करून मला न्याय मिळवून देण्यात माझी मागणी आहे की पहिले मला अ, प्रथम उपचार अ, पूर्ण शासनाने करून देण्यात यावा. दुसरी गोष्ट, या ठिकाणी होत असलेला भ्रष्टाचार जसं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.